नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश आगलावे आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगोली जिल्ह्यातील रिअल तुरीचे बाजारभाव आजचे काय आहेत ते बघणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे दररोजचे जे बाजारभाव व्हिडिओ अपडेट होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, जास्त वेळ न लावता व्हिडिओ करूता चालू.
शहाण्णव शहाण्णव कोणजी आम्ही शहाण्णव पन्नास सत्त्याण्णव पाच दस पच्चीस तीस पैंतीस चालीस पैंतालीस पचास पचपन साठ सत्त्याण्णव साठ बोलजे बोला सत्त्याण्णव साठ हो सत्त्याण्णव साठ
जास्त केलं ना आता.
सत्त्याण्णव साठ बोला पैंसष्ट सत्तर सत्तर अस्सी पचासी नव्वद पंच्याण्णव नव्याण्णव पाच अठ्ठ्याण्णव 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 पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चाळीस पैंतालीस पचास पचपन साठ पैंसष्ट सत्तर पचहत्तर अस्सी पचासी अठ्ठ्याण्णव ऐंशी पचासी नव्वद पंच्याण्णव नव्याण्णव पाच दस पंधरा वीस पच्चीस तीस पैंतीस चाळीस पैंतालीस पचास मला म्हणजे हॅलो नव्याण्णव पन्नास.
काय भाव लागला मामा या तुरीला?
नऊ हजार चारशे.
नऊ हजार चारशे का? पाव द्या पट्टी. तर बघा मित्रांनो, या तुरीला भाव लागलेला आहे नऊ हजार चारशे. कोणत्या गावचे मामा तुम्ही?
चिंचोली.
हां, चिंचोलीचे का?
चिंचोली.
बरं बरं. बघा या क्वालिटीची तूर आहे अशी. नाव काय म्हणले तुमचं?
गोविंदा विठ्ठल इंगोले.
हां, काय?
गोविंदा विठ्ठल इंगोले. गोविंदा विठ्ठल इंगोले.
बरं बरं. गोविंदा विठ्ठल इंगोले का?
हां, गाव चिंचोली.
बरं ठीक. बरं बरं. किती झाले या तुरी? किती एकरात?
या अंदाजे असतील दहा.
दहा कट्टा का?
हां,
एकर भर होती का किती?
एक एकर.
एक एकर का? बरं बरं. तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटमध्ये तुरीला जास्तीत जास्त भाव मिळत आहे नऊ हजार चारशे रुपयापासून ते नऊ हजार सहाशे रुपयापर्यंत आणि सर्वसाधारण भाव मिळत आहे नऊ हजार दोनशे रुपयापासून ते नऊ हजार तीनशे पंचवीस रुपयापर्यंत. आणि शेतकरी मित्रांनो, तुरीची क्वालिटी चांगली असेल म्हणजे तुरीची जात चारो असेल तर नऊ हजार सातशे नऊ हजार नऊशे असा आज हिंगोली मार्केटमध्ये तुरीला भाव मिळत आहे. तुरीची आवक आलेली आहे अडीच हजार क्विंटलची.
तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.